कर्म कसं असतं, भोग कसा असतो. समुद्राच्या काठावरती एक मुलगा खेळत असतो. तेवढ्यामध्ये समुद्राची लाट येते आणि त्या मुलाच्या दोन्ही चपला असणाऱ्या त्या लाट समुद्रामध्ये घेऊन जातात. त्या मुलाने त्या समुद्राच्या काठावरती लिहिलं की समुद्र चोर आहे. काय लिहिलं? समुद्र चोर आहे. तेवढ्यामध्ये एक वृद्ध माणूस खाली मान घालून त्या समुद्राच्या काठाने चाललेला असतो आणि एका शिंपल्यामध्ये त्याला मोती सापडतो. त्या वृद्ध माणसाने लिहिलं, समुद्र दानी आहे. काय लिहिलं? समुद्र दानी आहे. त्याच काळामध्ये एक तरुण मुलगा त्या समुद्रामध्ये पोहण्यासाठी गेलेला असताना समुद्राची लाट येते आणि तो मुलगा त्या समुद्रामध्ये बुडतो. त्या आईने आक्रोश केला आणि त्या समुद्राच्या काठावरती लिहिलं की समुद्र हत्यारा आहे. त्याच वेळेस एक मछवारा म्हणजे कोळी त्या ठिकाणी मासे पकडत होता. खूप त्याला मासे मिळतात. त्या मछवाऱ्याने, त्या कोळ्याने असं म्हटलं की समुद्र पालनहार आहे. बघा काय की माझा समुद्र पालनहार आहे, माझा उदरनिर्वाह चालवणारा, माझा पोट भरणारा समुद्र आहे. एक अवलोकन करा, समुद्राने काय केलं? त्याचं कर्म खराब होतं, त्याचं चप्पल चोरी गेली. एकाच कर्म चांगलं होतं, त्या समुद्राने त्याला मोती दिला. एकाच कर्म खराब होतं, त्याला पाण्यामध्ये बुडून मरावं लागलं. कोळ्याचं त्या ठिकाणी कर्म चांगलं होतं, त्याला त्या ठिकाणी पुष्कळसे मासे मिळाले होते. समुद्र तर समुद्राच्या ठिकाणीच आहे ना. आमचंही जीवनामध्ये असंच होत असताना आम्ही म्हणत असतो, चांगलं केलं तर मी केलं, वाईट झालं तर देवाने का असं केलं असेल, का मला दुःख दिलं असेल? देव तर समुद्रासारखा त्याच्या जागेवर देव. कर्म माणसा तुला भोगावा लागतो तुझ्या कर्मानुसार. पहा ना, आत्ताच्या.